नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई म्हणजेच जे एम सी म्हणजेच गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोल्हापूरच्या अंतर्गत शिपाई पदासंदर्भातची जाहिरात दोन हजार चोवीसला प्रकाशित झाली होती आणि काही कारणास्तव दोन हजार चोवीसला ही भरती प्रक्रिया स्थगिती करण्यात आली होती. तर आता पुन्हा नव्याने सर्व विद्यार्थ्यांना या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करता येणार आहेत. नेमका बदल काय झालेला आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार आहेत, कोणत्या जागा कमी झालेल्या आहेत, कोणत्या जागा वाढलेल्या आहेत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येत जातील. तर या ठिकाणी पहा, राजे राजश्री छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूरच्या वतीने नऊ एक दोन हजार चोवीस रोजी एक प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी प्रकाशित करण्यात आले. तर मूळ जी जाहिरात आहे तर ती मूळ मूळ जाहिरात अकरा दहा दोन हजार चोवीसला प्रकाशित झाली होती. तर यामध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराज शासकीय महाविद्यालय, त्यानंतर छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर या दोन विद्यापीठाच्या अंतर्गत ग्रुप बी ग्रुप डी म्हणजेच गट ड या पदासंदर्भाची ही भरती प्रक्रिया होती. म्हणजे वर्ग चार म्हणजेच शिपाई पदासंदर्भाची ही जाहिरात प्रकाशित झाली होती. त्यामध्ये काही बदल करण्यात आला. आता नेमका बदल काय केला ते आपण डिस्कस करूयाच. पण एकतीस दहा दोन हजार चोवीस रोजी काही कारणास्तव प्रशासकीय कारण त्यांनी दिलेलं आहे आणि प्रशासकीय कारणास्तव ऑनलाईन पद्धतीने फॉर्म तुम्हाला भरता येत नव्हतं. पण आता नव्याने सर्व विद्यार्थ्यांना या पदासाठी जर तुम्ही कोल्हापूर जी एम सीच्या अंतर्गत जर तुम्हाला जर नोकरी हवी असेल शिपाई पदासाठी, जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्हाला या पदासाठी फॉर्म फिलअप करता येणार आहे. केव्हापासून? तर उद्यापासून म्हणजेच अकरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करू शकता. शेवटची तारीख आहे मित्रांनो एकतीस एक दोन हजार पंचवीस म्हणजेच एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करू शकता. तुम्हाला परीक्षेचं हॉल तिकीट परीक्षेच्या दहा दिवस आधी येणार आहे. म्हणजे जे विद्यार्थी जी एम सी संदर्भात चौकशी करत होते त्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल. उद्यापासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरुवात होणार आहे, तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं यामध्ये नेमका बदल काय झालेला आहे तर त्यांनी प्रसिद्धीपत्रक म्हणजे शुद्धीपत्रक दिलेलं आहे. तर शुद्धीपत्रकानुसार जी मूळ जाहिरात होती म्हणजे केव्हा आलेली, अकरा दहा दोन हजार चोवीस रोजी जी मूळ जाहिरात आली होती तर त्या जाहिरातीमध्ये बदल केला. तर त्या जाहिरातीसंदर्भाचा व्हिडिओसुद्धा आय बटनला तुम्हाला लिंक दिले, त्यावर तुम्ही क्लिक करून मूळ जाहिरातीचा व्हिडिओ पाहू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा जाहिरातीची पी डी एफ आहे, तर ती पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून अभ्यासू शकता. तर यामध्ये पहा, पहिला बदल केलेला आहे तो म्हणजेच प्रयोगशाळा परिचर महाविद्यालय, प्रयोगशाळा परिचर रुग्णालय या दोन्ही पदाची वेतनश्रेणी मूळ जाहिरातीमध्ये अनावधानाने म्हणजे त्यांच्या नजर चुकीने एस सिक्स एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे अशा प्रकारे या ठिकाणी दाखवला होता. म्हणजे थोडक्यात काय तर लिपिक वर्गाचा जो पगार असेल तो पगार या ठिकाणी परिचर या पदासाठी दिला होता. आता त्याऐवजी हा पगार एस वन पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अशा प्रकारे या ठिकाणी जाहिरातीमध्ये बदल करण्यात आला. म्हणजे पगार या ठिकाणी जो पगार असेल तो पगारामध्ये या ठिकाणी बदल केला. त्यानंतर दुसरा बदल काय केला तर मूळ जाहीर मूळ जाहिरातीमध्ये प्रयोगशाळा परिचर महाविद्यालय या पदाकरता सरळ सेवा भरतीकरता उपलब्ध आठ पदे दर्शवण्यात आले होते. म्हणजे प्रयोगशाळा परिचर महाविद्यालयामध्ये एकूण आठ जागा आहेत असं मूळच्या जाहिरातीमध्ये चांगली सांगितलं होतं. पण आता या जाहिरातीमध्ये फक्त आणि फक्त ही एक पद असेल, म्हणजे एकाच पदासंदर्भाची ही भरती प्रक्रिया असेल. या संदर्भात ही पहा, प्रयोगशाळा परिचर आता बदल झालेली ही जाहिरात आहे. महाविद्यालयासाठी एकूण फक्त एकच जागा असेल. यापूर्वीच्या जाहिरातीमध्ये त्यांनी एकूण आठ जागा दाखवले होते, तर आता फक्त एकच जागा आहे आणि ती पण या जागा जी असेल तर ती ओपन प्रवर्गासाठी असणार आहे. अशा प्रकारे यामध्ये फक्त दोनच बदल होते, तर त्यामुळे ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला करता येत नव्हतं. आता नव्याने तुम्ही अकरा तारखेपासून म्हणजेच उद्याच्या तारखेपासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करू शकता. एकतीस तारीख ही शेवटची तारीख असेल. यामध्ये हे महत्त्वपूर्ण दोन बदल होते. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणतीही अपडेट मिस होणार नाही. धन्यवाद. Thank you.